नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय इंग्रजी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. Question number 1A, answer the question below, 4 marks. Write the words starts with S. दिलेल्या टेबलमधून एसने सुरू होणारे शब्द लिहायचे आहेत. उत्तर लिहून दिलेलं आहे. See, slow, slept, sleepy, slowly. Second question, write the words ends with E. Answer once, race, see, have. Question number 2A, match the words, 4 marks. जोड्या लावायच्या आहेत. सुरुवातीचं चित्र फॅनचं आहे. It has 3 blades. दुसरं चित्र सूर्याचं आहे. It is hot, sun. तिसरं चित्र बदकाचं आहे. Duck, it is white. चौथं चित्र काऊचं आहे. It gives milk, गाय दूध देते. B question, trace the dots and complete the task, 2 marks. Small letter लिहायचे आहेत एपासून झेडपर्यंत. इथे लिहून दाखवलेले आहेत. व्यवस्थित पहा सर्व लेटर्स. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. Question number 3A, one word from each group and make meaningful phrases, 4 marks. Words पहा. Turn, come, run, climb, go. Answer पहा. Turn around, come down, run here, climb up, go left, run right, come here. याप्रमाणे फ्रेजेस तयार करायचे आहेत. आणखी तुम्ही तयार करू शकता. इथे दिलेल्या शब्दांचा वापर करायचा आहे. गो राईट, गो लेफ्ट याप्रमाणे ही वाक्य तुम्ही तयार करू शकता. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आकारिक चाचणी किंवा प्रथम घटक चाचणी 2025-26 या ऑप्शनमध्ये सर्व पेपर आहेत. B question, write one or many, 4 marks. One cat, many cats. एक मांजर, अनेक मांजरे. One mouse, many mice. One flower, many flowers. One leaf, many leaves. एक वचन आणि अनेक वचन येथे दिलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. Question number 4, make meaningful words, 2 marks.
अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. हा प्रश्न आता आपण पाहू. दिलेले लेटर्स पहा. E T N C A D H B M. Answer: it, cat, man, bat, hat, mat, ant. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.